यानंतर या ठिकाणी सन्माननीय एक ऐतिहासिक परिवर्तन घडवणारा महामेरू आणि लोकांच्यातून निवडून येणारा तुमचा माझ्या सर्वांच्या कुटुंबातला एक सदस्य नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय जयदीप भैया या ठिकाणी आपले विचार व्यक्त करतायत. भैयांना विनंती, जेजुरीकरांना वचनबद्ध आणि आश्वस्त करा आणि आपण खऱ्या अर्थाने विकासाचे पायाभरणी ह्या जेजुरीमध्ये आपल्यापासून सुरू करा, हीच विनंती.
येळकोट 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 येळकोट, एकच वादा, एकच वादा. नमस्कार. आज आपण सर्वजण ऐतिहासिक अशा जेजुरी नगरपालिकेच्या दोन हजार चोवीस पदा दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीला सा समोर जात असताना आपल्याला सर्वांना खंबीर अशी साथ देण्यासाठी महाराष्ट्राचा बुलंद आवाज, एकच वादा म्हणजे आमचे सर्वांचे लाडके, आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे उपराज उपमुख्यमंत्री आणि तथा आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांनी आता मला सांगितलं की पुढं जाण्याची थोडंसं इथं पण वेळ गेलेला आहे. हेलिकॉप्टरनी दादांनी खास या जेजुरीमध्ये येऊन आमचं मनोधैर्य सर्वांचं वाढवलं, त्याबद्दल मी या ठिकाणी दादांचं खूप खूप जेजुरीकरांच्या वतीने आभार मानतो. आपल्या या व्यासपीठावरती सर्वच मंचकावरती जुने व्यासपीठावरती आपल्या जुने वडीलधारी मंडळी आहेत, त्याच्यामध्ये दिलीपदादा बारबाई आहेत, त्याच्यामध्ये मोहनदादा मोहन मोहनदादा महाजन आहेत, कुंजीर साहेब आहेत, त्या ठिकाणी गणेशजी निकुडे पाटील आहेत, त्या ठिकाणी झेंडे साहेब आहेत, त्या ठिकाणी सुरेश अण्णा घुले, दिगंबरजी दुर्गाडे, जालेंद्र भाऊ कामठे असे बरेच मान्यवर ठिकाणी आपल्या सर्वांना हक्कानी मदत करायला या ठिकाणी आले. सर्वांचंच मी या ठिकाणी माझ्याबरोबरचे सर्वच मित्रपरिवार, जेजुरीकर पत्रकार बंधू आणि मित्र मित्रबंधू भगिनींनो, आज आपण सर्वजण दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीला सामोरे जात असताना या ठिकाणी दोन गोष्टींचा विचार केला पाहिजे की आता आपल्याला बदल घडवायचा का नाही आणि बदल का घडवायचा आहे, त्याचं कारण काय, त्या प्रकारची मीमांसा करायला या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपल्याला या निवडणुकीचं दोन प्र प्रकारे समीक्षण करावं लागेल. एक की आपण काय करणार आहोत आणि दुसरं की याच्या अगोदर काय झालं, अशी काय परिस्थिती येऊन पडली की जेजुरीकरांनी आज मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तनाचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर बघितलं तर या पाच वर्षामध्ये त्रेचाळीस कोटी पन्नास लाख एकोणचाळीस हजार रुपयाची कामं झाली. त्यापैकी दोन कामं ही नागरी दलित वस्ती योजना आणि दुसरी दलित वस्ती सुधार योजना, या दोन्हीचा खर्च बघितला तर या ठिकाणी तो सोळा कोटी रुपये खर्च आहे. आमचा या ठिकाणी विच बोलायला लागेल की आनंदनगर भाग आणि मातंग वस्ती या ठिकाणी या दोन्ही ठिकाणी हा खर्च आला आहे. खराच एवढा खर्च झाला आहे का? रस्ते अनुदानासाठी या ठिकाणी तीन कोटी बारा लाख चौदा हजार आठशे एकोणचाळीस रुपये. रस्त्याचं काय झालं? आपले रस्ते पावसाळ्यामध्ये निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळं कसे वाहून गेले? या आणि सुवर्णजयंती नगरोत्थान अभियान याच्यामध्ये कमीत कमी नऊ कोटी रुपये खर्च केलेले आहेत. मित्रांनो, हे पाच कोटी पाच वर्षाचं अंदाजपत्रक मी आपल्याला सांगतोय. याच्यामध्ये मागच्या सरकारने त्रेचाळीस कोटी पन्नास लाख एकोणचाळीस हजार तीनशे एकाहत्तर रुपयाची उधळपट्टी केलेली आहे. जेजुरीच्या तिजोरीला रिकामं या ठिकाणी केलेलं आहे. खराच तेवढा विकास झाला का, कुणासाठी तो झाला, याचा देखील मतदारांनी विचार केला पाहिजे आणि परिवर्तन या ठिकाणी करून दाखवलं पाहिजे. पूर्णपणे या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे, हे पुराव्यासहित आम्ही सिद्ध करून दाखवू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आपला सर्वात महत्त्वाचा प्रश्न की जो कचऱ्याचा, कचरा या ठिकाणी दोन प्रकारचा होतो. एक, भाविक या ठिकाणी येतात, भाविक या ठिकाणी येऊन पत्रावली असेल त्या ठिकाणी त्यांचं चिंचेच्या बागेतलं कचरा असेल तो सगळा तयार होतो. त्या पत्रावळ्या आणि बाकीच्या गोष्टी गोळा करणे आणि जेजुरीतला कचरा गोळा करणे ह्याच्यासाठी जर टेंडरिंग केलेलं आहे, एक वर्षाचं टेंडरिंग केलेलं आहे मित्रांनो, खूप मोठी याच्यामध्ये पंधरा एक कोटी त्रेपन्न लाख पंचवीस हजार सदतीस रुपये दिले आपण. कशासाठी दिले? रस्ते झाडे, रस्ते झाडणे, बावीस किलोमीटरचे रस्ते टेंडरिंग आहे बासष्ट कोट बासष्ट लाख अकरा हजार सातशे चार रुपये. नीट ध्यानात घ्या, एक वर्षासाठी प्रतिदिनी जेजुरीतले रस्ते रोज बावीस किलोमीटर झाडायचे. केवढ्यासाठी दिले हे? बासष्ट लाख अकरा हजार सातशे चार रुपये. मुद्दा नंबर दोन, अंतर्गत गटारे साफ करणे, चव्वेचाळीस किलोमीटरची गटार रोज साफ करायचे बरं का मित्रांनो, त्याला किती दिले? छत्तीस लाख सत्तावन्न हजार आठशे पन्नास रुपये वार्षिक, पण प्रतिदिन गटार साफ करायची. दुसरा, आमच्या भगिनींना ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा वेगळा करायला लावला, त्यासाठी किती पैसे खर्च केले आहेत? फक्त गोळा करणे आणि फेकून देणे ह्यासाठी चोपन्न लाख पंचावन्न हजार चारशे त्र्याऐंशी. मला सांगा, एक कोटी त्रेपन्न लाख पंचवीस हजार सदतीस रुपये तुम्ही कुठल्या वर्षी पेड केलेत माहिती का? ज्या वर्षी कोरोना होता, ज्या वर्षी घर दारामध्ये लोक स्वतःचा जीव वाचत होते, त्या काळामध्ये या जेजुरी सरकारने याची, दादा माझ्याकडे याची वर्क ऑर्डर देखील आहे, मी वर्क ऑर्डर दाखवतोय. कुठलाही पुरावे विना दादा मी या ठिकाणी आपल्या समोर बोलणार नाहीये. आपण मला सक्त वॉर्निंग केलेली आहे, जयदीप जे बोलशील ते पुराव्याशिवाय बोलू नको. या ठिकाणी मला आणखीन दादा काही गोष्टीचा उहापोह या ठिकाणी करायचा आहे की जेजुरीला पुरस्कार मिळाला. कुठला पुरस्कार मिळाला म्हणले मला इथं सांगा, O D F plus plus म्हणजे काय? कोणी सांगू शकताय?
आपल्या जेजुरीला हागणदारी मुक्त पुरस्कार मिळालेला आहे. जी गावातली शौचालय आहेत त्या शौचालयामध्ये महिला आणि पुरुष असे दोन कंपार्टमेंट असतात. त्याच्यामध्ये पुरुष जर त्या ठिकाणी गेला तर तो बाहेर आल्यानंतर त्याच्या हातामध्ये या ठिकाणी बेसिन असणार आहे, हँडवॉश असणार आहे, नॅपकिन असणार आहे, आरसा असणार आहे आणि स्वच्छ पाणी त्या ठिकाणी त्याला मिळणार आहे. हे कुठं सांगतोय मी? सार्वजनिक शौचालयामध्ये बरं का. आणि महिला वर्ग असेल तर महिलेच्या ठिकाणी एक अटेंडन्स महिला देखील तिथं असेल. काय हो, ही खरी परिस्थिती आहे का जेजुरीची आपल्या? ही खरी परिस्थिती आहे का? मग तुम्ही कशाचा पुरस्कार घेताय? आपण जर आता जेजुरीतल्या सार्वजनिक शौचालयामध्ये गेलो तर परिस्थिती अशी आहे की जिथं भाजी मंडई केलेली आहे त्या ठिकाणच्या धालेवाडी असेल, कोथळा असेल, तुमचं दवणेमाळा असेल, या ठिकाणची लोक भाजीपाला घेऊन येतात. त्या महिलांना अक्षरशः त्या ठिकाणी त्या बाथरूममध्ये गेले तर बाहेरून उलट्या करतात. ही परिस्थिती आपल्या जेजुरीची करून ठेवली आहे आणि लाखो रुपयाचा त्या ठिकाणी यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. अजून त्या ठिकाणी मला काही दोन चार गोष्टी सांगायच्या महत्त्वाच्या आहेत. जेजुरीमधलं लाईटचं टेंडर, ज्या स्ट्रीट लाईट आहेत त्या भरपूर प्रमाणामध्ये स्ट्रीट लाईट या ठिकाणी यांनी लावलेल्या, पण किती लाईट त्या ठिकाणी चालू आहेत? जेजुरीमध्ये हे टेंडर कुणाचं होतं? तर हे टेंडर होतं साई मल्हार. आणि या साई मल्हारचे करता करविता या ठिकाणी कोण आहेत तर आपल्याला तो पुरावा मी या ठिकाणी देत आहे. त्याचं टेंडरिंगचं साधारणतः दीड कोटी रुपयाचं टेंडर दिलं गेलेलं आहे. हे साई मल्हार, हे साई मल्हारचं टेंडर माझ्याकडे आहे. आणि या साई मल्हारमध्ये आपण बघितलं तर भाडे करार केलेला आहे, ह्याच्यामध्ये पार्टनरशिप डीड केलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये काय म्हणलेलं आहे की सोनावणे रमेश सचिन, दादा अंकुश फडतरे आणि अनिल विष्णू पोकळे ही ही त्या लोकांची नावं आहेत की जी लोकांनी आतमध्ये साई मल्हारचं टेंडर घेतलेलं आहे. माझ्याकडे दादा एवढे पेपर आहेत, ह्या सगळ्या ते पेपरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की साई मल्हार टेंडरनी जेजुरीच्या ऑफिसवरती, जेजुरीच्या इमारतीवरती जो सोलर बसवलेला आहे त्याचं काहीतरी कोटी रुपयाचं काम त्या साई मल्हारने घेतलेलं आहे. जेजुरीतल्या लाईटचं काम आहे, सात हजाराची लाईट तुम्ही त्या ठिकाणी बेचाळीस हजार रुपयाला कशी लावू शकला? हा आमचा या ठिकाणी जनतेचा सवाल आहे. हा पैसा तुमच्या घरचा नव्हता, हा पैसा जनतेचा होता. आणि तीन तीन वेळा रस्ते या ठिकाणी केलेत, एकच रस्ता तीन तीन वेळा जेजुरीतला का तुम्ही केला? हा या ठिकाणी आमचा जनतेचा सवाल आहे. त्या प्रकारचं सोलर पॅनलचं मी या ठिकाणी दादांना पुरावा दिलेला आहे आणि देणार पण आहे. या ठिकाणी घरपट्टी वाढ, घरपट्टी वाढीला आम्ही विरोध केला, जेजुरीकरांनी त्या ठिकाणी साथ दिली, गाव बंद ठेवलं, यांनी ठराव करून पाठवला. बारामती तुम्हाला सांगतो, सासवड, भोर या सगळ्या नगरपालिकांनी, दादांच्या नगरपालिकेमध्ये देखील त्या ठिकाणी सांगितलं आमची परिस्थिती नाहीये भरायची, मग तुम्ही का त्या ठिकाणी ठराव करून पाठवला? माझ्या पत्रावरती विरोधी पक्षनेता म्हणून तुम्ही ठराव करून नंतर पाठवलाय, गावाचा आक्रोश बघून की आम्ही घरपट्टीमध्ये दहा दहा टक्के सूट देऊ. अरे आपली जेजुरी नगरपालिका ही गरीब नगरपालिका आहे, भावी भक्त या ठिकाणी आले तर आपलं पोट चालतेत.
नुसत्या भूलथापा, नुसत्या भूलथापा. मागच्या वेळेस काय सांगितलं शेवटच्या सभेमध्ये की आम्ही जेजुरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा दादा चौकात बसणार म्हणले होते. अक्षरशः तुम्ही बघा, मी तेव्हा विरोधी पक्ष नेता होतो. ही शेवटची सभा आहे आमची. ह्या शेवटच्या सभेमध्ये त्यांनी काय सांगितलंय की आम्ही विषय नंबर तीन, जेजुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा बसणे कामी ना हरकत प्रमाणपत्र देण्याबाबत विचार विनिमय करणे. म्हणजे तुम्हाला दहा वर्ष सुचलं नाही, पाच वर्ष सुचलं नाही तुम्हाला सत्तेमध्ये असताना. ज्या जनतेची तुम्ही मतं घेतली, आपले युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा तुम्ही म्हणला होता अश्वारूढ बनवतो म्हणून, का नाही बनवतो? त्याचे हे माझ्याकडे पुरावे आहेत. तुम्हाला शेवटच्या मीटिंगमध्ये सांगावं लागतंय की आम्ही ना हरकाबद्दल विचार विनिमय करू. काय ही परिस्थिती जेजुरीची आहे? चाळीस प्रकारच्या वेगवेगळ्या पुराव्या परवानग्या त्या ठिकाणी लागतात आणि तुम्ही साधी परवानगी नाही काढू शकला तर पुतळा कधी तुम्ही बसवायचा? या प्रकारचा अनेक प्रकारचा या ठिकाणी या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे. दुसरं सगळ्यात महत्वाचं, दादा जेजुरीला जर कोण आलं तर निघतानाच घरनं म्हणतं येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. आमच्या जेजुरीमध्ये नगरसेवकाचा नगरसेवकांनी सत्ताधाऱ्यांनी काय प्रताप केलाय तर जेजुरीच्या वेशीवरती लिहिलेलं आहे I love you Jejuri. अरे हसायला ते सांगताना जेजुरीमध्ये येणार हे काय गोवा नाहीये, जेजुरी म्हणजे काय गोवा नाहीये, जेजुरी हे धर्मस्थळ आहे, महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. चाळीस हजाराच्या बोर्डासाठी या लोकांनी पाच सहा लाख बावन्न हजार पन्नास रुपये दिले. मला सांगा, I love you Jejuri म्हणतो माणूस का येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतो? आज यांनी प्रचंड प्रमाणामध्ये जेजुरीमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. एक ना हजारो मुद्दे या ठिकाणी सांगता येईल. आताच आदरणीय दादांनी आल्या आल्या जेजुरीत पाऊल ठेवले ठेवले मित्रांनो, दादा माझ्या घरी तिथं त्या ठिकाणी औषणं आले होते. दादांनी तिथं बसल्या बसल्या जेजुरीची मी आज जी दहा वर्ष दहा दिवस झाले ओरडतोय ना की दादा दोन हजार आठ सालापासून तुम्ही मंजूर केलेली योजना जेजुरी प्राधिकरणाची योजना तुम्ही चालू करा. आदरणीय दादांनी मित्रांनो जेजुरी प्राधिकरणाच्या योजनेला आज मंजुरी देण्यासंदर्भात पहिलं पाऊल उचललेलं आहे. आणि दादांनी आज जेजुरीतून फोन लावलेला आहे मल्हारी मार्तंडाच्या आशीर्वादाने की जयदीप तुझ्या सत्तर लाख सत्तर कोटीची कामाची योजना, पाणी म्हणजे सर्वस्व आहे, पाणी म्हणजे जीवन आहे, हे पाणी घराघरात जर कोण पोहोचू शकत असेल तर ते आदरणीय दादा आहेत. आणि आम्हाला भक्कम अशी साथ या ठिकाणी दादांनी दिलेली आहे. सगळ्यात मोठा प्रश्न दादाचा असेल जेजुरीचा तो तो पाण्याचा, तो आपण सोडवलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो ह्यांच्या ह्यांच्या भूल थापांनी, ह्यांनी केलेल्या भ्रष्टाचारामुळे जेजुरी त्रस्त झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय, तत्कालीन तत्कालीन सीओ दादा त्यांचं हँडरायटिंग मधलं या ठिकाणचं प्रेस नोट आहे. या प्रेस नोट मध्ये काय म्हणलेलं आहे, काय म्हणलेलं आहे प्रेस नोट मध्ये? दादागिरी करतात, हानमार करतात, उलटे पालटे ठराव करून घेतात. हे मी जयदीप बारभाई म्हणत नाहीये, मी विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेलं आहे. आमचा देखील आवाज तिथं दाबण्याचं काम केलेलं आहे. दादा, मी तुमच्याकडे आलो होतो ज्या वेळेस जेजुरी नगरपालिकेमध्ये सात आठ नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे, माझी बायको मागच्या वेळेस अडीचशे मतांनी पडलेली आहे दादा. आम्ही घड्याळाच्या चिन्हावरती उभे होतो. दादांकडे मी गेलो, दादा म्हणले जयदीप तुला सावत्रपणाची भावना जर मिळत असेल, त्या ठिकाणी काँग्रेस सत्ता होती का तुम्हाला काँग्रेस सोडून बीजेपी मध्ये जायची वेळ आली? तुम्ही जर एवढा विकास केला होता का तुम्ही काँग्रेस सोडली? हा माझा त्या ठिकाणी प्रश्न आहे. दादा, तुम्ही दहा कोटी रुपये त्या ठिकाणी सांगितलं होतं जयदीप आम्ही तुम्हाला देऊ आणि जेजुरीचे सर्व नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्या ठिकाणी निवडून आलेले आहेत त्या ठिकाणी आपण निधी खर्च करू. पण दादांना म्हणलं दादा देऊ नका, नाहीतर तीस टक्के द्यायला लागतील. दादा म्हणले हरिओम, नंतर बघू. मित्रांनो, ह्या गोष्टी अतिशय भयानक, त्यांच्याविषयी बोलायला जास्त वेळ नाही आता आपल्याकडं. आपण काय करणार आहोत ते जेजुरीला सांगितलं पाहिजे, दादांकडनं आपण काय करणार आहोत हे ठणकून सांगितलं पाहिजे. मित्रांनो, हद्दवाढ कशासाठी पाहिजे? हद्दवाढ आज जेजुरीची कुचंबना या लोकांनी करून टाकली. जेजुरीला चारी बाजूने या ठिकाणी दीड किलोमीटर मध्ये जेजुरी ठेवली आहे दादा आमची. मी तुम्हाला सांगतो दादा, पाच किलोमीटर पर्यंत आमची जेजुरी गेली पाहिजे आणि इथला प्रत्येक नागरिक हा धंद्या पाण्याने, नावाने, प्रतिष्ठेने बाहेरून कुणी येऊन द्या, आम्ही हक्काने लढायला तयार आहे दादा. तुमची फक्त साथ द्या, तुमची साथ द्या दादा. हद्दवाढ करणे एम I D C ला दादा, जे आदरणीय पवार साहेबांनी नव्वद साली तुम्ही त्यावेळेस खासदार होता दादा, माझं वय पण नव्हतं, मी त्यावेळेस तुमचा झेंडा घेऊन पळलेलो कार्यकर्ता आहे. ठीक आहे, माझे वडील पवार साहेबांबरोबर असतील, पण दादा आज शब्द येतो, हा पट्टी आहे ना मरोस्तपर्यंत तुम्हाला सोडणार नाही. जवळ जवळ जीव आहे माझ्या अंगात दादा, माझ्या वडिलांसमोर शब्द येतो दादा, माझ्या डोळ्यात पाणी आहे दादा. शपथ माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो दादा, ही जेजुरी जवळ माझ्या जीवात जीव आहे दादा तोपर्यंत हा जयदीप दिलीप बारभाई हा माझ्या जेजुरीला फक्त तुम्ही न्याय द्या, मी तुमच्या शंभर टक्के दादा बरोबर असेल. हे पहा, ही हद्दवाढ, ही एम I D C का पाहिजे आमच्या जेजुरीमध्ये? का तर आमच्या जेजुरीला न्याय मिळाला पाहिजे. दोन दोन रुपयासाठी दादा आम्हाला सासवड ठिकाणी जावं लागतं. दादा माझं ऐकून घ्या दादा, प्लीज. दादा तुम्ही जर आता साथ दिली, तुम्ही जर आता साथ दिली दादा, माझ्या वडिलांसारखे माझ्या पाठीशी उभं राहिला तर ही जेजुरी तुम्हाला कधीच विसरणार नाही दादा, आणि कधी विसरलेली पण नाहीये. रोहिदास कुंभार असतील, गणेश भाऊ निकोडे पाटील असतील, या ठिकाणी रमेश बायास असतील, मोहन दादा असतील, दिलीप दादा सुद्धा मला सांगत होते जयदीप तू लढ, मी मी तुझ्या बरोबर आहे आणि तू आजी दादाकडे जा, तुझी पाहिजे ते कामं व्हायची असतील तर एकच माणूस करू शकतो आणि ते म्हणजे आपले दादा. दादा आज डोळ्यात पाणी घालून येऊन मी बोलतोय, आज मी तुमच्या जीवावरती आज जेजुरीमध्ये या माझ्या बरोबरच्या वीस नगरसेवकांना आणि मी स्वतः नगराध्यक्ष पदाला दादा उभा आहे, खंबीरपणे तुम्ही दादा आम्हाला ही ढोसबाजी करतात, आमच्या आम्हाला दादागिरी करतात. दादा तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहा. हा जेजुरीचा पठ्ठ्या आहे ना, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून घुसायला तयार आहे दादा आम्ही तुमच्यासाठी, जीव देऊ दादा तुमच्यासाठी आम्ही. वीर धरणाचा प्रश्न मी मांडून आणला होता, पण ऐंशी कोटीच्या वीर धरणाच्या प्रश्नाच्या संदर्भातलं दादांनी पहिलं पाऊल आपल्या या ठिकाणी उचललेलं आहे, त्याबद्दल आपण दादांचे आभार मानावं तेवढे थोडे आहेत. पर्यटनासाठी दादा मी तुम्हाला बोललो, पर्यटनासाठी पर्यटनासाठी आमच्या जेजुरीकरांना मदत करा. आपल्या जेजुरीमध्ये पूर्णपणे या ठिकाणी डोंगर माथ्यावरती जे कडेपठार आहे त्या कडेपठारावरती वयोवृद्ध लोक जाऊ शकत नाहीत. त्या ठिकाणी सुकडेश्वर, मोलेश्वर, त्या ठिकाणी मोरगाव पार्क, मोर मोर मोरदरा अशा प्रकारच्या त्या ठिकाणी भरपूर ठिकाणं बघण्याची आहेत. जेजुरीमध्ये भाविक भक्त आले तर दीड तासच थांबतात. आमची विनंती आहे दादा, हे ज्या गोष्टी केल्या तर त्या ठिकाणी कुणावरती अन्याय न होता वयोवृद्ध लोक कडेपठाराला पोहोचू शकतील. दादा या ठिकाणी बायोमाइनचा प्रकल्प हा घनकचऱ्याचा प्रकल्प हा खूप कॉस्टली प्रकल्प आहे. हा प्रकल्प या मागच्या सरकारने अडीच कोटी रुपयाचा गुंडळून टाकून टाकला. हे जे फोटो नुसते दाखवले, प्रकल्प अस्तित्वात आला नाही. जेजुरीमध्ये फक्त भ्रष्टाचारच झालेला आहे. माझी तुम्हाला विनंती दादा, तुम्ही साथ द्या जेजुरीकरांना, तुम्ही आम्हाला साथ द्या. घरामधलं मग आम्ही मिळून तुमच्या बरोबर राहू. ही माझी तुम्हाला या ठिकाणी वचन आहे. जयदीप बारबाईचं, जयदीप दिलीप बारबाईचं, आम्ही सर्वजण गणेश शेठ निकुडे पाटील, रोहिदास भाऊ, बायासाहेब, मोहन दादा, यावी तितकी दादा ही अठरा पगड जातीचं गाव आहे. आता अख्खं गाव फार कोलाटे कोलाटी समाज असेल आमचा, गुरवकोळी वीर घडशी समाज असेल, मुस्लिम बांधव असतील, त्या ठिकाणी आमचं निकुडे पाटील कुटुंब असेल, चौदा प्रकारचे कुटुंब या ठिकाणी, चौदा प्रकारचे अठरा प्रकार जातीचं गाव हे या ठिकाणी एकत्र आले. दादा आमच्या पाठीशी भाई येऊन बोलतोय, तुम्ही साथ द्या. आई शपथ सांगतो, जिंदगीभर माऊली सोडायचं नाही दादांना. एकच वादा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आम्हाला साथ द्यावी. जयदीप बारबाईची ही शेवटची निवडणूक असेल, आपण मला साथ द्या. पुढचं माझ्याकडनं काय होईल ते सांगता येणार नाही, पण ही शेवटची साथ द्या. माझ्या पाठीशी उभं राहा, अजितदादांच्या पाठीशी उभं राहा, दिलीप दादांच्या पाठीशी उभं राहा, गणेश निकुडे पाटील, मी, रोहिदास भाऊ आणि आम्ही सर्वच असंख्य या ठिकाणी दोन महिन्याने पळतोय. सर्व जेजुरीला जाती धर्माला आम्ही.